जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊंची जयंती. त्या दिवशी आम्ही आज राजमाता जिजाऊंना जिजाऊ वंदना म्हणून मानवंदना दिली. आणि घरोघरी जिजाऊंची जयंती साजरी करावी. जसं आपण म्हणतो घरोघरी शिवजयंती, घरोघरी स्वातंत्र्याचा महोत्सव, तसंच घरोघरी या थोर महापुरुषांची जयंती साजरी करायला हवी. त्या काळात मनुस्मृतीचे कायदे असताना मनुस्मृतीमध्ये स्त्री ही गुलाम होती, तरी राजमाता जिजाऊंनी त्या मनुस्मृतीच्या कायद्यांना आव्हान दिलं, धीड करून लावले आणि स्वतः बाळशिवबाला शिक्षण देऊन स्वराज्याची प्रेरणा देऊन स्वराज्य घडवलं आणि लोककल्याणकारी राज्य निर्माण झालं. आज जो देशामध्ये अन्याय अत्याचार चालू आहे, महिलांवर बलात्कार चालू आहे, लहान मुलींवर बलात्कार चालू आहे, पण प्रत्येकाने जर या थोर महापुरुषांना, या स्त्रियांना जर वाचलं, रमाई, अहिल्याबाई, जिजाऊ, सावित्री यांना जर वाचलं, यांच्या प्रेरणा घेतल्या, यांचं कार्य आत्मसात केलं, तर या अन्यायाच्या विरोधात लढायला प्रत्येका घरामध्ये जिजाऊ, रमाई, अहिल्या, सावित्री जन्माला येतील. त्यामुळे त्यांचं कार्य आत्मसात करायला हवं आणि त्यांना वाचायला हवं. एवढीच आज त्यांच्या जयंतीनिमित्ताने मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.